पकडा अशी तगडा कुस्ती लागते. बस न थांबता आला योगेश, आलाय योगेश.
योगेश पवार आज आलाय का? आलाय का?
जरा हात वरती करा. हा योगेश पवार, ऐका जरा, नगरचा पैलवान आहे. अक्षय कुमार हिरो सगळ्याला माहित आहे. ते अक्षय कुमार भेटले होते योगेश पवारला. योगेश पवारला म्हणाले, चल तुला पिक्चर मधला हिरो करतो. योगेश पवारने सांगितलं, मला हिरोच व्हायचं आहे, पण पिक्चर मधला नाही, कुस्तीतला. करा टाळ्या जरा. आता सगळ्या तब्येतीचा पैलवान योगेश पवार आखाड्यात आलेला आहे. शिवराय कुस्ती संकुलन पारणे आणि किरण भगत आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अशी कुस्ती आता लागणार आहे. दोन्ही पैलवान आखाड्यावरती आलेले. बारा ते चौदा वर्ष तालमीत असणारे हे पैलवान. पैलवानगी लगी लगी काही मिळत नाही, पण जे मिळत ते टिकत. कष्टाच्या जोरावर कुस्ती करा. आणि अनिकेत आणि समीर मशनारी दोघांची तापलेली आहे. खरोखर अतिशय चांगल्या कुस्त्या जोडण्याचं काम पैलवान विष्णू राऊत, पैलवान राजू पाटील, पैलवान नंदू रेपाळे, सतीश मकरे.
एक मिनिट, एक मिनिट.
हा हा
पहिलवान आलेले त्या कुस्त्या लावून घ्या.
हो
त्यांना सुद्धा कपडे करायला सांगा. आले कुस्त्या गाव आहे ना, त्या कुस्त्या लावा.
बर बर.
हा हो द्या, हो. नाही ते आले, ते लगेच तयार आहेत आता. नेमके त्यांना सांगा कपडे करायला.
चला महेंद्र गायकवाड.
हा येते येते.
आणि दोनशे वीस किलो वजन आहे दोघांचं.
काय नाही करणार. तुम्ही येऊन बसलात, तुमचे तुमचे तुम्ही तुम्ही सुरक्षा करून बसा.
बरोबर बरोबर, म्हणजे जास्त नाही, वस्तुस्थिती आहे.
एक मिनिट, आम्ही बसाच म्हणलो नाही कोणाला.
हा,
आपण आलात आपल्या गावातले, बसा, आमचं काही म्हणणं नाही.
अंदाज घ्यावा आणि सावध बसा. अनिकेत विरोधात समीर अशी कुस्ती लागलेली आहे. आणि मैदानवर येतोय महेंद्र गायकवाड. आगा महेंद्र,
याला पंजा निघणार आहे.
महेंद्र बाहुबली मैदानवरती आला. टाळ्या करा जरा सर्वांनी. मंगळवेढ्याजवळचा शिरशीचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला. ए आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हो हो, महेंद्र हात वरती करे. नगरला शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा झाली आणि या महेंद्रने अर्धा किलो सोन्याची गदा जिंकली. आतापर्यंत कुठल्या देवाधिकाकडे सुद्धा सोन्याची गदा नाही. म्हणून म्हणतो पुत्र व्हावा ऐसा गोंडा त्याचा त्रैलोक्य झेंडा होतील पणे कन्यापुत्र संग्रहित. अरे वाटे देवा, देवाला सुद्धा हेवा वाटावा असं रत्न घरात जन्माला येणं हे भाग्य त्या भाग्यवान आई वडिलांचं. ज्या मातेची आशीर्वाद, त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि इतिहास घडवतात. काय दिसायला लागले दोन अस्सल रत्न, महेंद्र, किरण आणि योगेश आखाड्यावरती आलेले. हा फोटोसाठी गर्दी करू नका. हा हा मैदानची शिस्त बिघडते. सशक्ताने समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेला हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला. पैलवानाचं योगदान काय? शिवचरित्र वाचा म्हणजे लक्षात येईल. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते आणि पंचाचा निर्णय
धन्यवाद.
कुस्ती
काय बाजार, धन्यवाद.
बरोबरी.
हा हा हे तुम्ही इथं कोणाला.
हो, चला चला योगेश किरण पुढे या.